जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. त्यामुळे जिल्हा परिषदेत कोणाच्याही पाठिंब्याशिवाय महायुतीची सत्ता स्थापन होईल असं पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आमदार सतेज पाटील यांच्या विधानातील हवा गेली आहे. राष्ट्रवादीला हाताशी धरून जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन करण्याचं त्यांचं स्वप्न भंगलंय. Kolhapur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. त्यातही 20 जागा जिंकून राष्ट्रवादी काँग्रेस प्रथम क्रमांकावर आहे. त्या पाठोपाठ काँग्रेसनं 15 जागा जिंकल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी नामदार हसन मुश्रीफ यांना पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली होती. पण पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज आमदार सतेज पाटील यांचा मुद्दा खोडून काढला. जिल्हा परिषदेत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय, त्यामुळे महायुतीची सत्ता कोणाच्याही पाठिंब्याशिवाय जिल्हा परिषदेत येईल असं त्यांनी स्पष्ट केलंय.
नाही, जिल्हा नियोजन समितीची बैठक नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीनंतरची होते. पुढच्या वर्षीच्या कामाचं नियोजन, पुढच्या वर्षीच्या सगळ्या विकास कामांसाठी आवश्यक असणाऱ्या निधीला मान्यता आणि जे काय आता राज्यस्तरीय DPC होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा जो अपेक्षित आपल्याला विकास कामांसाठी निधी वाढवून मागायचा आहे त्यासाठीचं नियोजन, अशा तीन विषयांसाठी आजची बैठक आहे. खरं तर यापूर्वी आपण बघितलं असेल की राज्यात महायुतीची सत्ता आल्यापासून नगरपंचायती, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद सगळीकडेच महायुतीची सत्ता आलेली आहे. त्यामुळे कुणाच्या पाठिंब्याची तशी आवश्यकता नाही. आता प्रश्न असा आहे की आम्ही सगळी मंडळी यापूर्वीसुद्धा ठरले की जिथं शक्य असेल तिथं युती, जिथं शक्य नसेल तिथं स्थानिक पातळीवरती लढाई करून सुद्धा महायुती म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित यायचं आहे. त्याच सूत्राप्रमाणे जिल्हा परिषदला सुद्धा आम्ही सगळेजण एकत्रित येऊन महायुतीची सत्ता स्थापन करू.
जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता झाल्या आहेत. त्यामुळे जिल्हा नियोजन समिती आता भक्कम झाली आहे. यापुढे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला अधिक चालना मिळेल असा विश्वास नामदार आबिटकर यांनी व्यक्त केलाय.
तिन्ही निवडणुका झाल्यात, त्यामुळे साहजिकच आता ह्या सगळ्या निवडणुका झाल्यामुळे एका बाजूला निमंत्रित सदस्य होतील, दुसऱ्या बाजूला जे काही एकूण सगळे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमधून येणार आहेत ते सगळे सुद्धा सदस्य येतील आणि प्रत्यक्ष DPTCचं काम अजून गतिमान पद्धतीनं पुढे चालेल.
शासकीय रुग्णालयात यापुढं मोफत नव्हे तर सशुल्क औषधोपचार शस्त्रक्रिया होतील असं वृत्त गेल्या आठवड्यात प्रसिद्ध झालं होतं. शासनाचा हा निर्णय रद्द करण्यात आला असून पूर्वीप्रमाणेच शासकीय रुग्णालयात औषधोपचार आणि शस्त्रक्रिया मोफत होतील असं नामदार आबिटकर यांनी स्पष्ट केलंय. यावेळी सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, आमदार अमल mahadik उपस्थित होते.